हाय फ्रेंड्स, तर मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझी संक्रांतीची केलेली शॉपिंग. त्यासाठी मी हा व्हिडिओ शूट केला आहे. याआधी कधीच मी मोठा व्लॉग शूट केलेला नाही, हा पहिल्यांदाच आहे. त्यामुळे काही जर चूक झाली तर एक्सक्यूज करा आणि सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर व्हिडिओला सुरू करू. तर मी ही साडी घेतली आहे संक्रांतीला, ग्रे कलरची. ग्रे कलर चालतो का हा या संक्रांतीला, नक्की सांगा. तुमची कमेंट माझ्यासाठी खूप गरजेची आहे, कारण माझ्या बहीण वगैरे खूप सुंदर कमेंट करतात. साडी छान आहे का? मी थोड्या लवकरच घेतली, पण माझा व्हिडिओ अपलोड करण्याचे करण्यास जरा टाईमच झाला. लवकर साडी घेतली आणि त्यामुळे पिको फॉल वगैरे सगळं झालं साडीला. साडी अशी आहे, यामध्ये असे आणि काठपदर साडी आणि खूप सुंदर दिसती. मोठ्या काठांची, पायापाशी वगैरे मोठा काठ सुंदर दिसतो. ग्रे कलरची साडी. त्यानंतर मी त्याचा ब्लाऊज बघा कसा शिवून घेतला आहे. अशा बायांचा ब्लाऊज मी शिवून घेतला आहे. साधा शिवला आहे, फक्त बाया असं टाकल्यात त्याला, कारण जर ऐन संक्रांतीच्या वेळी जर ब्लाऊज शिवायला टाकला तर व्यवस्थित येईल याची काय खात्री नसते जास्त, त्यामुळे मग आधीच निवांत आवरून घेतलेलं बरं असतं. असा शिवून घेतला, छान वाटतं वाटेल ना, नक्की सांगा कमेंट करून. त्यानंतर मी त्या त्याला अशा बांगड्या मॅच घेतल्यात. माझ्याकडे काय मला अशा बांगड्या मॅच भेटल्या नाही साडीसारख्या, पण मग मी अशा घेतल्यात. ह्या सगळ्या साड्यांवर मॅच होतील आणि हातात पण सुंदर दिसतात. टिकाऊ पण बांगड्या आहेत. मला शंभर रुपयाला पडल्या. नक्की सांगा ही प्राईस बरोबर आहे का, तुम्हाला आवडल्या का? अशा दिसतात बांगड्या, छान दिसतात ना. काढून ठेवते कारण संक्रांतीच्या दिवशी छान वाटतं. आधी जर घातलं ना तर सगळा मूड ऑफ होतो, त्यामुळे संक्रांतीच्या वेळेसच घालायच्या.
आणि नवीन पैंजण पण घेतल्यात. माझ्या चांदीच्या पैंजण तुटल्या होत्या, त्यामुळं मग कांडाळं होतं थोडंसं, त्यामुळे म्हणलं आता यावेळेस बाजारच्याच पैंजणांनीच काम चालवून घ्यावं. असे पैंजण खरेदी केली मी, मला दोनशे रुपयाला पडली. छान आहे ना? तसं तर माझी शॉपिंग थोडीच आहे, पण म्हणलं करावा माझ्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा नक्की. बाय.